आज आपल्याबरोबर ही पण गाडी भरणार आहे, नांदगावची गाडी आहे. तर मित्रांनो, चाय वगैरे पियालो आपण आणि आता बघूया गाडी किती भरून झालेली आहे. चला जाऊया. तर मंडळी, राजापूरच्या थोडं पुढे आलो, 12:15 वाजले आहेत. तर मंडळी, आत्ता आपण जेवायचं आहे, मस्तपैकी सावळी बघूया आणि थांबूया, कारण संकेत भाऊने आपल्या डबा घेऊन आलेला आहे. इथं फिरलो, एवढं फिरलो, पण असा अनुभव अजिबात नाही. एक नंबर अनुभव. इथली लोक म्हणजे पहिला जो माणूस भेटला ना तो इथे सोडायला. नमस्कार मित्रांनो, मी राकेश दवडेल, आपल्या हक्काच्या म्हणजे Travel with Rakesh 07मध्ये तुमचं स्वागत करतो. जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ 12 ते 13 दिवसांनी आपल्याला ऑर्डर मिळाली आहे. कुडाळला जातो आहे आपण, इथून निघतोय, हे बघा. चला आता कुडाळला जाऊया आणि गाडी आपल्याला भरायची आहे, पाणी बॉटल भरायची आहे. चला इथून प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बत्ती वगैरे झालेली आहे आपली. आता वाजले आहेत दुपारचे 1. चला निघूया इथून. तर मंडळी, आत्ता पोचलेलो आहे आपण मुंबई गोवा हायवे कासार्डे येथे. आता कणकवलीच्या मार्गाने चाललेलो आहे आपण कुडाळा. डायरेक्ट आपण जायचं आहे कुडाळा. येथे बिसलेरी पाणी बॉटल भरायची आहे आपल्याला, आज गाडीमध्ये लोड करायची आहे. चला आता जाऊया, डायरेक्ट भेटूया कुडाळमध्ये. आज आपल्याबरोबर ही पण गाडी भरणार आहे, नांदगावची गाडी आहे. तर फायनली कुडाळमध्ये आपण पोचलेलो आहोत. कुडाळ कुडाळ हॅशटॅग कुडाळ. मंडळी, फायनली येऊन पोचलो आपण लोकेशनला आणि भाऊ आहे आपला इथे. पण पाणी भरपूर आहे, आम्ही थंडगार पाणी आहे आमच्याकडे.
पाणी थंडगार आहे. आणि ती त्या साईडला गाडी आहे संकेत भाऊंची आणि इकडे आपली. आणि ह्या कंपनीमध्ये आपण आज भरायची आहे बिसलरी बॉटल. बिसलरी म्हणजे पाणी बॉटल आहेत. मंडळीनू, आता वाजले आहेत बरोबर 8:30 आणि इकडे अजून गाडी भरलेली नाही आमची. ती एक गाडी तिथे लागलेली आहे आणि या साईडला गाडी आमची उभीच आहे. तर मित्रांनो, 9:45 वाजलेले आहेत, अजून काय गाडी आपली भरायला घेतली नाही आहे. बघा, त्या साईडला दुसरी गाडी भरती आहे कंपनीची. त्यामुळे आता आम्ही जातो जेवायला. त्याला पहिले जेवायला जातो. बाजूलाच एक हॉटेल आहे चायनीजचं, तर इथे चायनीज खायला आलो हे तुम्ही पाहू शकता. तर आपलं आलेलं आहे सूप, पहिले सूप पिऊन घेऊया. त्यानंतर आपलं आले आहे आत्ता राईस. चला तर मंडळी, हॉटेल अन्नपूर्णा चायनीज कॉर्नरमध्ये आपण आता जेवलो, राईस खाला. आणि या साईडलाच आपली कंपनी आहे. पाहूया आता किती वाजेपर्यंत आपल्याला भरून देत आहेत ते. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आता वाजले आहेत 7:30. आत्ताशी लोडिंग पॉईंटवर गाडी आपली लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, फ्रेश झालो मस्त एकदम. आणि आता लोडिंग करतो, तोपर्यंत आपण नाश्ता करून येऊया. चला चहा पिऊन येऊया. नाश्ता करायला आलो आणि दुकान बंद झालेलं आहे, अजून ओपन झालेलं आहे, ओपन काय अजून झालं नाही. हॉटेल कृष्णाई हे चालू आहे. बघूया चहा मिळते का, चहा पिऊन जाऊया आपण. गाडी तर भरून झालेली आहे असं वाटतं. हा, अजून थोडी भरायची आहे मित्रांनो, थोडी गाडी भरायची आहे अजून. काल दुपारी आलो होतो, आत्ता गाडी भरून झाली आज सकाळी, म्हणजे झाली नाही अजून, अजून थोडीशी आहे. चला बघूया किती वाजेपर्यंत आपल्याला इथून निघता येतं ते. तर आपण काल दुपारी आलो होतो, उगाच आलो असं वाटलं, कारण आज सकाळी गाडी भरली. जर आज गाडी भरायची होती तुम्हाला तर आजच बोलवायचं होतं. आज सकाळी आम्ही 6 वाजता आलो असतो इथे. आपल्या गावापासून इथे जवळजवळ एक मला वाटतं 50 ते 60 किलोमीटर कुडाळ असेल. तर आपण 50-60 किलोमीटर सकाळी इथं रनिंग कट केला असता. पण त्यांनी काल दुपारी आम्हाला बोलवलं 11 वाजताच बोलवलं होतं, पण आम्ही 3-3:30 वाजता आलो. तेवढं तरी बरं वाटलं. नाही तर 11 वाजता आलो असतो, अजून वैतागलो असतो. 3 गाड्या आल्या होत्या, 2 गाड्या रात्री भरून गेल्या, म्हणजे सकाळीच गेल्या. त्याच्यानंतर आपला नंबर होता, आपला नंबर आत्ता लागलेला आहे. आणि बघूया आता किती वाजेपर्यंत आपल्याला भरून देतात ते. या साईडला जागा मस्त आहे, इथे व्ह्यू चांगलाच आहे. सूर्यनारायण वरती आलेले आहेत. चला आता बघूया किती वाजेपर्यंत आपल्याला भरून देतात ते. आपल्याला जायचं आहे चिपळूणला खाली करायला. चला तर असे कंपनीवाले करतात, वैताग येतो एकदा एकदा, एकदा एकदा चांगलं पण वाटतं. सो होतं असं कधी. चला, वैताग तर जाम आलेला आहे, कारण गरमी भरपूर आहे. आणि आता जाऊन कुठेतरी आंघोळ करतो आम्ही, आंघोळ पाणी करायची आणि मग त्यानंतर आपण प्रवासाला सुरुवात करायची. बघूया चला. मंडळी, भाडं, ॲडव्हान्स भाडं आणि पेपर मिळालेले आहेत. आता आपण इथून निघूया. तर मंडळी 9:30 वाजलेले आहेत आणि आत्ता आपण मुंबई गोवा हायवेवर येऊन पोहोचलेलो आहे. त्या पंपावर पाठच्या. हां, आता भेटेल कसालमध्ये.
पाठीमागे उंबरमाळ्यात नाही.
हां, तिकडे पण आहे बरोबर, शोरूमच्या पाठीमागे ना. पण तिकडं पूर्ण पुन्हा फिरून येऊ बाबा.
बघूया. गाडी.
मस्तपैकी हार घेतला आणि आता इथून आपण निघूया कणकवलीमधून. तर मंडळींनो, आता आपण आलो आहोत तरळेमध्ये. हॅशटॅग आपलं तरळा. आता तरळ्यामध्ये आलोय, तुम्ही पाहू शकता. पूर्ण लोड करून गाडी चालली आहे, कंटेनर.
इकडे या साईडला आहे आपलं सगळं. धरती सजतय आपली हिरवीगार शाल. राजापूर, राजापूर. आणि रे. तर मंडळी, राजापूरच्या थोडं पुढे आलो, 12:15 वाजले आहेत. जरा आता चहा नाश्ता करूया. तर मंडळी, पाणी पियालो आणि निघालो आणि आता आलो आहे आपण वाटूळमध्ये, सॉरी, भांबेड, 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 भांबेड. तर मंडळी, आत्ता आपण जेवायचं आहे. मस्तपैकी सावळी बघूया आणि थांबूया, कारण संकेत भाऊने आपल्या डबा घेऊन आलेला आहे. तो पाठीमागे चालतो आहे. हा बघा, तो डबा घेऊन आलेला आहे. सावळी बघूया आणि आपण तिथे थांबूया मस्तपैकी एकदम. साखरपा. हॉटेल जय हनुमान.
हॉटेल जय हनुमान.
देवरुख साखर, देवरुख संगमेश्वर रोडला आम्ही आता जेवायला थांबलो आहे. चला, संकेत भाऊ आहेत आपल्या सोबत, तर जेवूया मस्तपैकी, जेवूया आणि त्यानंतर प्रवास करायचा आहे आपल्याला, जायचं आहे चिपळूणला. ए, चले. चला मंडळींनो, आता जेवण झालेलं आहे. मी आता आलेलो आहे संकेत भाऊच्या गाडीमध्ये. जरा बघतो चालवायला जमतंय काय आपल्याला. चला, आता इथून निघूया आपण.
तर मित्रांनो, आता मी आलो आहे कामथे आणि गाडी गेली. मी इथे थांबलो आहे कारण आपल्याला थांबायचं आहे चिपळूणला थांबायचं आहे. तो जाणार आहे खेडामध्ये. तर एक नंबर गाडी होती त्याची, 2119 मॉडेल नंबर आयशर 2119. एक नंबर गाडी, सस्पेन्स एकदम भारी आहे. स्पीड ब्रेकरचा काहीच विषय नाही, लगेच ट्रूप करायचं आणि वाट धरायची. आणि खड्ड्यामध्ये पण तेवढी म्हणजे जम्पिंग होते, फक्त आपटत नाही. एक नंबर गाडी. आपण आता अमोलची वाट पाहूया. या साईडून येतो आहे अमोल, कारण तो पाठवून गाडी घेऊन येत होता आणि मी संकेतची गाडी चालवली. आलाच, चला. आज रस्त्याला भरपूर गाड्या आहेत, एक नंबर. आणि अमोल पण आलेला आहे आता. आता आपण इथं जाऊया चिपळूणला, डिलिव्हरी आहे आपली. एकच नंबर.
आता पहिला
चल.
कुठला? गोलकोट रोड.
सर्कल म्हणता हात नाही व्हायचं. कुठला रोड?
गोलकोट रोड.
गोल.
तर मित्रांनो, या काकांनी आपल्याला ॲड्रेस सांगितला आहे, त्याप्रमाणे आपण जाऊया.
गुहागर रोड पुढे सपलो ना की राईट टर्न मार, राईट टर्न मार, पुढे गेलोस सरळ जायचा, कमानी लागत, कमानीवर लेफ्ट टर्नवरच थांबूचा आपल्या का. चिपळूण चिपळूण इथे कमानी लागत. गुलकोट हा आहे बघ, कमानीजवळ तर थंयच थांब म्हणतात. आता फोन लाव कमानी.
गोलकोट फाटा.
हां.
गोल फाटा.
फोन लाव. तर मंडळी, ऑलमोस्ट लोकेशनला पोचलो आहे. पार्टीला कॉल केला, पार्टी येते आहे. इथली लोकं, चिपळूणमधली लोकं एक नंबर आहेत यार, कारण स्वतः हात दाखवून आम्हाला विचारतात कुठे जायचं आहे, कुठे जायचं आहे.
आजपर्यंत आम्ही इथं फिरलो, एवढं फिरलो, पण असा अनुभव अजिबात नाही. एक नंबर अनुभव. इथली लोकं म्हणजे पहिला जो माणूस भेटला ना तो इथे सोडायला तयार होता, पण आम्ही बोललो नको, आम्ही जाऊ शकतो, आपण आम्हाला सांगा. एवढी लोकं भारी आहेत, एक नंबर लोकं.
गाडी खाली व्हायला सुरुवात झालेली आहे. चला आता आपण थोडा आराम करूया, तोपर्यंत गाडी खाली होईल.
चला तर आपली गाडी खाली झालेली आहे आणि आता आपण निघूया, जाऊया लोट्यामध्ये. तर फायनली पोचलो आपल्या केदारनाथ रोडलाईन्स ऑफिसजवळ आणि आता आपण मस्तपैकी आंघोळी करूया. चला तर पटकन मी आता आंघोळी करून येतो. तर मित्रांनो आता मी आंघोळ करून आलेलो आहे, फ्रेश झालो आहे, आता अमोल गेला आहे. तर आजचा दिवस कालपासूनचा आणि आजचा दिवस असा होता आमचा. आता उद्या पाहूया की इथे लोट्यामध्ये आपली गाडी भरते की नाही, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आता हा ब्लॉग इथे थांबवतो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.